तर आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अंतर्गत आलेलं जे जुलैचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. प्रसिद्धीपत्रक आहे. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरसेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस कनिष्ठ सहाय्यक लेखा, जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक, जाहिरात क्रमांक सात दोन हजार तेवीस पदवीधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य आणि आ जाहिरात क्रमांक आठ दोन हजार तेवीस पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग बी सी सी चोवीस यांच्या अंतर्गत सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी अन प्रस्तुत संवर्गाच्या विज्ञापित जाहिरातीकरता लागू आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, एस ई बी सी उमेदवारांना आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस व खुल्या प्रवर्गातून अर्ज भरले आहेत त्यांच्यासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता एस ई बी सी प्रवर्गाचा विकल्प सादर करण्याबाबत वेब लिंक म्हणजे यू आर एल लिंक जे आहे तर W W W Mahadisco com dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. वय वाढवून मिळणार आहे. तर त्या उमेदवारांना सर्वांनी नोंद घ्यायची. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीचं महावितरण विभागाचं आलेलं हे अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना जर त्यांची कॅटेगरी चेंज करायची असेल तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. महावितरणसाठी तुम्ही कुठल्या पदाचा अर्ज केला आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.